Audio Jungle. Audio Jungle.
Jat शहरामध्ये विकासाचे काम होत असताना विरोधकाकडून सतत टीका टिप्पणी होत असते, परंतु आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून विकास होत असताना गेली आठ वर्षे ज्यांना निवडून दिले त्यांनी काय केले असा प्रत्यारोप करत विकासाचे व्हिजन नासणार्यांनी जनतेला येड्यात काढू नये असे माजी नगरसेवक परशुराम मोरे म्हणाले.
आधी पण हो, पण काय होईल माहिती आहे का, की आधी आपलं म्हणणं झालेलं आहे की आपल्या कॉमन मला व्हॉट्सअप ग्रुपवर टाकता येणार नाही. आपला तहसीलचा जो ग्रुप आहे ना, की तुम्ही आज जॉईन झालात, तिथे टाकणं बरोबर नाही.
ते पुढे काय म्हणाले ते पाहूया.
कसं करता येईल मला सांगा की.
दोन दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये काही नगरसेवकांनी असं म्हणण्यात आले की पाच वर्षापूर्वी मशिनरी आणून ठेवलेले आहेत, पण त्या मशिनरी चालू झालेल्या नाहीत. त्या मशिनरी आणून ठेवल्या तुम्हीच, का चालू केलं नाही हे तुम्हीच सांगावं. हे आमदार गोपीचंद पडळकर साहेब एक वर्ष एक वर्ष झाला आज त्यांना निवडून येऊन त्या डेपोवर त्यांनी तीन वेळा जाऊन आलेले आहेत, त्याचे पुरावे आहेत. यापूर्वीचे आमदार एकही दिवस त्या ठिकाणी गेले नाहीत किंवा ते नगरसेवक एकही दिवस त्या ठिकाणी गेलेले नाहीत. त्या ठिकाणी शिवण्णा बोलवून त्यांनी त्या मशिनरी चालू करण्यास विनंती केलेली आहे आणि ती मशिनरी शिवणी दोन महिने चालू करत असं आश्वासन दिलेलं आहे. पुढच्या पंधरा तारखेपर्यंत त्या मशिनरी चालू करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. या आमदार साहेबांनी शिवसाहेबांना घेऊन त्या ठिकाणी तीन वेळा पाहणी केलेली आहे. मग यावेळी हे नगरसेवक कुठे गेले होते? आठ वर्ष गप का बसले? आठ वर्ष ते ठेका मशिनरी चालू का केले नाही? मशिनरी आणल्या फक्त ठेवल्या दिखाव्यासाठी, पण त्याचा काही वापर केला नाही. आणि जत शहरातील कचऱ्याचा ठेकेदार कोण आहे, जत शहरात ठेका कोण चालवतंय, गडी कोण पुरवतंय, गडी कोण पाठवतंय, त्या सगळ्या जनतेला माहित आहे. तरी निवडणुकीपूर्वी तुम्ही हे काय तर आरोप करून या आमदारांचं काम नाही की त्या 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 ठिकाणी तुम्हाला निवडून दिलेल्या नगरसेवकांचं काम आहे, ती जनता ओळखते. हे काय कचरा उचलणे कचरा काढणे आमदारांचं काम नाही. तर तुम्हाला त्यासाठी जनतेने निवडून दिलं होतं पाच वर्ष, तुम्ही त्याचं नियोजन लावता आलं नाही तुम्हाला, तुमच्या हातात सत्ता होती, तुम्ही काय केलं? आता निवडणूक चालू झाली की तुम्ही हे मुद्दे उचलताय. आणि डिवायडरचा मुद्दा, आमदार साहेबांनी डिवायडर मंजूर करून आणलं, काय तुम्हीच म्हणत होता की आमचं आम्ही मंजूर करून आणलं, आणि परवाच्या पत्रकार बैठकीत म्हणता की गोपीचंद पडळकर साहेबांनी अर्धवट डिवायडर करून आणलं. अरे डिवायडर चालू असताना तुम्हीच काम अडवलंय, तुमचीच नगरसेवक अडवलेत, याचा पुरावा आहे. आणि तुम्ही जर जनतेला येड्यात काढताय आणि तुम्ही रस्त्यामध्ये ट्रॉफिक झालं जागा सोडली म्हणताय, तुमचीच नगरसेवक अडवलेलं आहे, तुमच्याच नगरसेवकांची फोटो आहे ते. जनतेला येड्यात काढू नका, येड्यात काढून मत मत मागायची वेळ नाही, जनता ओळखलेली आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीनं जनतेसमोर जाणार आहे, तुमच्याकडे मुद्देच नाही, विकासाचं विजन नाही, विकास तुम्ही काही केलेला नाही, त्यामुळे तुम्ही जनतेपुढे जाऊ शकत नाही.